नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या निरोगी आयुष चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत अशा 8 सिक्रेट हॅबिट्सबद्दल ज्या तुमचं शरीर फिट ठेवतात, ऊर्जावान ठेवतात आणि खरं तर फिटनेसची रिअल मॅजिक ट्रिक आहेत. हे हॅबिट्स साधे आहेत, पण त्यात आहे अफाट शक्ती. जर तुम्ही हे रोजच्या आयुष्यात आणले तर कोणत्याही जिम, महागडे सप्लिमेंट्स किंवा मोठ्या डाएटशिवाय शरीर तंदुरुस्त राहू शकतं. 1. सकाळी उठताच पाणी पिण्याची सवय. झोपेत आपलं शरीर डिहायड्रेट होतं. सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम जलद होतो, टॉक्सिन्स बाहेर फेकले जातात आणि दिवसभर एनर्जी टिकते. टीप: पाण्यात लिंबाचा रस किंवा थोडं आलं टाकलं तर अजून फायदा. 2. चालण्याची कला. साधं चालणं हा फिटनेससाठी सर्वात उत्तम व्यायाम. रोज किमान 8 ते 10 हजार पावलं चालण्याची सवय ठेवा. चालताना फोनमध्ये न बुडता श्वासावर लक्ष द्या, म्हणजे ते मिनी मेडिटेशन होईल. 3. प्राणायाम आणि ध्यान. फिटनेस म्हणजे फक्त स्नायू नाहीत, तर मन आणि शरीराचं संतुलन. रोज 10 मिनिटं प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती केल्याने श्वसन क्षमता वाढते, ताण कमी होतो. मन शांत झालं की शरीर आपोआप हेल्दी होतं. 4. 80% पोट भरण्याचा नियम. जपानमध्ये याला हारू हाची बू म्हणतात. पूर्ण पोटभर खाल्लं की शरीर थकून जातं. फक्त 80% खाल्लं तर पचन चांगलं होतं आणि वजन नियंत्रणात राहतं. 5. पुरेशी झोप. 6 ते 8 तासांची झोप ही फिटनेससाठी गुप्तशस्त्र. झोपेत स्नायू रिपेअर होतात, हार्मोन्स बॅलन्स होतात. झोप नीट झाली नाही तर व्यायाम, डाएट सगळं वाया जातं. 6. पुरेसं पाणी पिण्याची शिस्त. दिवसभर पाण्याची कमतरता ही थकव्याची मोठी कारणं. प्रत्येक 2 तासांनी थोडं पाणी प्यायचं. सॉफ्ट ड्रिंक, पॅकेज ज्यूस टाळून साधं पाणी किंवा नारळ पाणी सर्वोत्तम. 7. लहान व्यायाम पण नियमित. 2 तास जिम नको, फक्त 15 ते 20 मिनिटं रोज साधे व्यायाम करा. Squats, push ups, yoga. Consistency is magic. रोजचा छोटा व्यायाम दीर्घकाळ मोठा परिणाम देतो.
8. हसण्याची आणि रिलॅक्स राहण्याची सवय. हसणं हे शरीराचं नैसर्गिक औषध आहे. हसल्याने एन्डॉर्फिन्स, हॅपी हॉर्मोन्स वाढतात. रिलॅक्स राहिलं की फिटनेस नैसर्गिकपणे टिकतो. तर मित्रांनो, या 8 सिक्रेट हॅबिट्स म्हणजे फिटनेसच्या खरी मॅजिक ट्रिक्स आहेत. जिममध्ये घाम गाळणं, महागडे सप्लिमेंट्स घेणं यापेक्षा या छोट्या पण शक्तिशाली सवयी आयुष्यभर तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवतील. तुमच्याकडे अजून एखादी खास हेल्दी हॅबिट असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आरोग्यदायी टिप्ससह. तोपर्यंत स्वस्थ रहा, तंदुरुस्त रहा. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.